नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध ज्येष्ठ कलाकाराची प्रदीर्घ आजाराने प्राणज्योत मालवल्याने संपूर्ण मनोरंजन विश्वावर शोककळा पसरली. पाहूयात कोण आहे ते दिग्गज कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, सर्व काही सुरळीत सुरू असताना मनोरंजन विश्वातून आणखी एक दुःखद बातमी समोर आलेली असून 82 वर्षीय सुप्रसिद्ध गायकाच्या निधनाने संपूर्ण कला विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. pratul mukhopadhyay यांनी वयाच्या 82व्या वर्षी अखेरचा श्वास घेतलेला आहे. यांना लहानपणापासून संगीताची आवड होती. जेव्हा ते फक्त 12 वर्षाचे होते तेव्हा त्यांनी मंगलाचरण चट्टोपाध्याय यांच्या एका लोकगीताची धून रचली. आम्ही बंगाली गान गाय सारख्या गाण्यामध्ये बंगाली भाषेबद्दलची त्यांची आवड स्पष्टपणे दिसून आली. आम्ही धनकटार गान गाय सारख्या गाण्यामध्ये लोकसंगीताबद्दलची त्यांची आवड दिसून आली. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध गायक pratul mukhopadhyay यांना भावपूर्ण श्रद्धांजली.